अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आले आहे. तर चला मग सुरुवात करूया सुंदर सुंदर विचारांना. स्वामी भक्तांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर असेच मोटिवेशन व्हिडिओ ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी भक्तांनो, आळस हा सर्वात मोठा शत्रू आहे आणि त्याच्यावर मात करण्यासाठी सर्वप्रथम आपल्या मनात कर्तव्याची भावना जागृत करायला हवी. आपण कोणतेही कार्य करताना हे समजून करावं की हे कार्य इतरांसाठी किंवा स्वतःच्या विकासासाठी आवश्यक आहे. हे कर्तव्य म्हणूनच स्वीकारलं तरच आळस हा हळूहळू कमी होतो. स्वामी भक्तांनो, आपल्या मनामध्ये नकारात्मक विचार येत असतील, आपल्या मनातील नकारात्मक विचार टाळण्यासाठी मनाचं सतत निरीक्षण करणे आवश्यक आहे. मनाचा योग्य मार्गाने पालन केल्यास आपण आपल्या जीवनात सकारात्मकता आणू शकतो. जेव्हा नकारात्मक विचार येतात तेव्हा त्यांना थांबवा आणि त्याच्या जागी सकारात्मक विचार आणण्याचा प्रयत्न करा. मनावर नियंत्रण ठेवणं म्हणजे जीवनात शांती मिळवण्याचा हा खरा मार्ग आहे. कर्मयोग हा जीवनाचा सार आहे. तुम्ही जे काही काम करत आहात ते पूर्ण समर्पणाने करा, पण त्याचे फळ आपल्या हातात नाही हे लक्षात ठेवा. फळाची अपेक्षा करत बसण्याऐवजी कामाच्या प्रक्रियेत मन लावा, कारण कर्म करत राहणं हेच आपलं खरं कर्तव्य आहे. यश किंवा अपयश या गोष्टी आपल्यावर अवलंबून नाहीत. आपण जे करू ते निस्वार्थपणाने, स्वार्थ, अहंकार आणि मोह सोडून. स्वामी म्हणतात, शरीराचं मरण हे अटळ आहे, पण आत्मा कायमच असतो. हे जाणल्याने मृत्यूची भीती कमी करू शकतो. मृत्यू हा फक्त शरीराचा अंत आहे, आत्म्याचा नाही. या विचारातून आपल्या मनात शांतता निर्माण होते आणि आपण मृत्यूला एका नैसर्गिक प्रक्रियेसारखं पाहू लागतो, ज्यामुळे दुःख कमी होतं. जेव्हा आपण शरीराशी आणि त्याच्या अस्तित्वाशी जास्त जोडले जातो तेव्हा दुःख आणि ताण वाढतो. शरीर तात्पुरतं आहे, त्यामुळे यावर आधारित असलेल्या गोष्टी जसं की संपत्ती, पैसा, प्रसिद्धी किंवा सौंदर्य या काही गोष्टी क्षणिक असतात. जर आपण आत्म्याच्या अमरत्वाला महत्त्व दिलं तर आपला दृष्टिकोन बदलतो. आपण जास्त संयमाने आणि शांततेने जीवनातील परिस्थितीचा सामना करू शकतो. स्वामी म्हणतात, स्वातंत्र्य विचार ठेवण्यासाठी तुमचं मन शांत आणि स्थिर असायला हवं. लोक काय म्हणतात याचा खूप विचार करणं टाळा, कारण प्रत्येकाचं मत हे वेगळं असतं. स्वतःचं मन शांत करून विचार करा आणि तुमच्या अंतर्मनात काय योग्य वाटतंय तुम्हाला त्यावर विश्वास ठेवा. आत्मचिंतन म्हणजे स्वतःच्या विचारांवर विचार करणे. हे केल्यावर तुम्ही तुमचे स्वतःचे विचार तयार करू शकता.
ज्ञान मिळवण्यासाठी प्रयत्न करा आणि स्वतःचं मन सांभाळून पुढे चला. स्वामी म्हणतात, परमेश्वराशी नातं जोडणं म्हणजेच आपल्या अंतर्मनातील शांततेचे आणि समाधानाचे खरं स्तोत्र ओळखणं हे आहे. नातं भौतिक जगापासून दूर असतं आणि भक्ती, श्रद्धा आणि प्रेम याच्यातून निर्माण होतं. देवाशी मैत्री करणं म्हणजेच त्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून त्यांच्याशी जोडलेलं आपलं असं एक पवित्र नातं. आपण आसक्ती सोडली की सुख मिळवता येतं. ज्यावेळी आपण भौतिक सुखामध्ये अडकत नाही त्यावेळी आपलं मन शांत होतं आणि आपण आत्मिक आनंदाचा अनुभव घेतो. आसक्तीमुळे आपल्याला मिळालेल्या गोष्टीचं सुख कधीच टिकत नाही. आसक्ती हा दुःखाचे मूळ कारण आहे. म्हणूनच आसक्तीपासून मुक्त होणेच हे सुखाचे मार्ग आहे. स्वामी म्हणतात, स्वतःवर विश्वास ठेवणं हेच तुमचं खरं सामर्थ्य आहे. आपल्या मनावर ताबा ठेवा, योग्य कर्म करा आणि फळाची चिंता न करता आपल्या प्रयत्नावर विश्वास ठेवा. आत्मविश्वास हा तुमचे जीवन बदलण्याची ताकद आहे. विचार आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासोबत, सुंदर सुंदर विचारांसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते.